त्यांनी हळूच त्यांचं डोकं माझ्या खांद्यावर ठेवलं. मी त्यांच्या हनुवटीला हलका स्पर्श केला आणि त्यांचा चेहरा वर केला. त्यांनी मला काहीच विरोध केला नाही हे बघून मी खूप खुश होतो आणि थोडी हिंमत करून त्यांच्या गालावर हलके चुंबन घेतले. माझा पुढाकार बघून त्या त्याही रंगात आल्या. त्यांनीही माझा माझ्या चेहऱ्यावर हात फिरवला. मग माझी हिंमत अजून वाढली. मी त्यांना आणखी जवळ ओढलं आणि त्यांच्या ओठांवर माझे ओठ टेकवले. त्या पावसात भिजल्यानंतर थंडीत घालवण्यासाठी आम्ही एकमेकांना गरम करू लागलो. नमस्कार मित्रांनो, Marathi Mohak Katha या चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पुन्हा एकदा माझ्या आयुष्यातील एक असं पान उलटणार आहे जे कदाचित कोणाला स्वप्न वाटेल, पण माझ्यासाठी ते श्वास रोखून धरायला लावणारं वास्तव आहे. त्यावेळी मी पंचवीस वर्षाचा होतो आणि पुण्यातील एका मोठ्या फॅशन डिझाईन हाऊसमध्ये पर्सनल असिस्टंट म्हणून काम करत होतो. आमच्या फर्मच्या मालकीन होत्या ईशा मॅडम. वय साधारण तीस ते बत्तीस असेल, पण त्यांचं सौंदर्य असं होतं की ते समोरच्याने फक्त पाहतच राहावं. ईशा मॅडम म्हणजे साक्षात सौंदर्याची खाण. त्यांच्या बोलण्यात एक वेगळीच जरब होती, पण त्यांच्या डोळ्यात एक अतृप्त इच्छा होती. आमची पहिली भेट आठवतेय. त्यांनी गडद लाल साडी नेसली होती. त्या साडीतलं ते त्यांचं ते रूप, गळ्यातील नाजूक हिऱ्यांचा हार आणि त्यांच्या केसातून येणारा तो मोगऱ्यांचा सुगंध. मी पहिल्याच दिवशी त्यांच्या प्रेमात पडलो होतो. पण ते प्रेम नव्हतं, तर एक ओढ होती जी मला त्यांच्याकडे खेचत होती. आमच्या ऑफिसमध्ये रिया नावाची एक मुलगी होती. रिया आणि माझी मैत्री थोडी जास्तच होती. आम्ही एकत्र लंच करायचो, हसायचो, पण मॅडमना ते अजिबात आवडत नसे.
त्यांनी एकदा मला केबिनमध्ये बोलावले आणि स्पष्ट शब्दात बजावले, "राहुल, तुझं लक्ष कामात असायला हवं, रियाच्या गप्पांमध्ये नाही. जर पुन्हा असं दिसलं तर गाठ माझ्याशी आहे." त्यांच्या आवाजातील तो राग आणि त्या डोळ्यातील तो जळफळाट पाहून मला समजलं की कुठेतरी त्यांच्या मनात माझ्याबद्दल काहीतरी वेगळंच सुरू आहे. एके दिवशी साहेब, म्हणजे मॅडमचे पती, व्यवसायाच्या कामासाठी महिनाभरासाठी परदेशात गेले होते. त्याचवेळी लोणावळ्यातील एका प्रोजेक्टच्या साईट व्हिजिटसाठी मॅडमनी मला सोबत येण्यास सांगितले. आम्ही त्यांच्या आलिशान गाडीमध्ये निघालो. बाहेर पावसाचं वातावरण होतं. मॅडमनी त्या दिवशी निळ्या रंगाचा एक सुंदर ड्रेस घातला होता, जो त्यांच्या गोऱ्या रंगावर अधिकच खुलून दिसत होता. साईटचं काम संपवून परतत असताना रात्रीचे नऊ वाजले होते. अचानक पावसाने रौद्र रूप धारण केलं. इतका पाऊस की समोरचं काहीच दिसत नव्हतं. आमची गाडी एका निर्जन घाटात आली आणि अचानक इंजिनमधून धूर निघू लागला. गाडी बंद पडली. मॅडम घाबरल्या आणि त्या म्हणाल्या, "आता काय करणार राहुल? इथे तर नेटवर्क नाही आहे." मी बाहेर उतरून पाहिलं तर पावसाच्या पाण्यामुळे गाडीचं इंजिन खराब होऊन बसलं होतं. मी त्यांना सांगितलं, "मॅडम, आजची रात्र आपल्याला गाडीतच काढावी लागेल किंवा जवळच एखादा आसरा शोधावा लागेल." आम्ही कसाबसा जवळच असलेल्या एका जुन्या सरकारी विश्रामगृहात पोहोचलो. तिथे फक्त एकच केअरटेकर होता. वीज गेलेली होती. फक्त मेणबत्तीचा उजेड होता. मॅडम पावसाने पूर्ण भिजल्या होत्या. त्या थंडीत थरथरत होत्या. मी त्यांना माझं जॅकेट दिलं. त्या मेणबत्तीच्या प्रकाशात त्यांचं ते भिजलेलं रूप अधिकच मोहक दिसत होतं. त्यांच्या ओल्या केसातून पाण्याचे थेंब त्यांच्या खांद्यावर ओघळत होते. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "राहुल, मला खूप भीती वाटते." मी त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांच्या हात हात हातात घेतला.
त्यांचा हात बर्फासारखा थंड होता. त्या क्षणी आमच्यातील अंतर मिटलं. त्यांनी हळूच त्यांचं डोकं माझ्या खांद्यावर ठेवलं. मी त्यांच्या हनुवटीला हलका स्पर्श केला आणि त्यांचा चेहरा वर केला. त्यांनी मला काहीच विरोध केला नाही हे बघून मी खूप खुश होतो आणि थोडी हिंमत करून त्यांच्या गालावर हलके चुंबन घेतले. माझा पुढाकार बघून त्या त्याही रंगात आल्या. त्यांनीही माझा माझ्या चेहऱ्यावर हात फिरवला. मग माझी हिंमत अजून वाढली. मी त्यांना आणखी जवळ ओढलं आणि त्यांच्या ओठांवर माझे ओठ टेकवले. त्या पावसात भिजल्यानंतर थंडीत घालवण्यासाठी आम्ही एकमेकांना गरम करू लागलो. सर्व प्रकार खूप पुढे जात होता आणि मॅडमसुद्धा खूपच गरम झाल्या होत्या. तेवढ्यात मला आठवलं की मी पाकिट आणले नाही. हे मी मॅडमला सांगणार तितक्यात मॅडमनी स्वतःच विचारलं, राहुल, पाकिट आणलेस का? पाकिट लावूनच कर. आता माझी पंचायत झाली होती. मी घाबरून मॅडमना सांगितलं की मी पाकिट आणलंच नाही. मॅडम माझ्यावर चिडल्या. पण मॅडमना मूड घालवायचा नव्हता, म्हणून मॅडम मला म्हणाल्या की राहुल, आता टाक असंच. हे ऐकून मी पण चक्रावून गेलो, कारण पुढे काही झालं आणि साहेबांना म्हणजेच मॅडमच्या पतीला जर समजलं तर आपण गेलो कामातून. पण मॅडमना नाही तरी कसं बोलणार असा विचार मी करत होतो. तितक्यात मॅडम स्वतःच म्हणाल्या, अरे राहुल, किती विचार करतोस, टाक तू असंच, जे होईल ते बघू नंतर, तू नको विचार करू. मग मीही बिनधास्त झालो आणि कार्यक्रम केला. बाहेर पावसाचा आवाज आणि आत आमची धडधडणारी हृदय. त्या रात्री आम्ही खूप गप्पा मारल्या. त्यांनी त्यांच्या मनातील एकटेपणाची भावना बोलून दाखवली. रियाबद्दल त्यांनी जे केलं होतं ते केवळ मत्सर होता हे त्यांनी कबूल केलं. त्या धुंद वातावरणात आणि मेणबत्तीच्या प्रकाशात आम्ही एकमेकांच्या जवळ आलो की वेळेचं भानच राहिलं नाही.
त्यांच्या सुगंधाने मला वेड लावलं होतं. सकाळी पाऊस थांबला होता. आम्ही पुन्हा पुण्याच्या दिशेने निघालो. पण त्या रात्रीनंतर आमच्यातील नातं बदललं होतं. आता आम्ही फक्त मालकीन आणि असिस्टंट नव्हतो, तर आमच्यात एक गुपित होतं जे फक्त आम्हालाच माहीत होतं. पण ही गोष्ट साहेबांपर्यंत पोचायला वेळ गे लागला नाही. ड्रायव्हरने काही गोष्टी साहेबांना सांगितल्या होत्या. साहेबांनी माझ्यावर संशय घेतला आणि मला कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली. पण मॅडम माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. त्यांनी साहेबांना सा स्पष्ट सांगितलं, राहुलने त्या रात्री माझी मदत केली, दुसरं काहीही नाही. आज मी इथे काम करत नाही, पण आजही जेव्हा पाऊस पडतो तेव्हा मला लोणावळ्याची ती रात्र, तो मेणबत्तीचा प्रकाश आणि मॅडमचा तो सुगंध आठवतो. मित्रांनो, कशी वाटली ही कथा? मी मॅडमसोबत जे काही केलं ते बरोबर होतं की चुकीचं, हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Marathi Mohak Katha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि रोमांचक कथेत. धन्यवाद.